नमस्कार मंडळी, 90चे दशक गाजवणारी, सौंदर्याने घायाळ करणारी अभिनेत्री म्हणजेच रेशम टिपणीस आजही तितकीच सुंदर आणि ग्लॅमरस आहे. वयाच्या 50शीतही लाखोंची चाहती आहे. रेशमने आजवर अनेक मराठी, हिंदी मालिका, नाटक, सिनेमामध्ये काम केले आहे. बिग बॉस मराठीच्या पहिल्या पर्वामुळे ती प्रकाशझोतात आली होती. तसेच शाहरुख खानच्या आयकॉनिक बाजीगर सिनेमातली तिची भूमिका लक्षवेधी ठरली होती. रेशम टिपणीस यांचं 1993 साली हिंदी अभिनेता संजीव सेठशी लग्न झाले. त्यांना मानव आणि रिशिका ही दोन मुले आहेत. मात्र लग्नाच्या 11 वर्षांनंतरच त्यांनी घटस्फोट घेतला. संजीव शेठ यांनी त्यानंतर 2009 साली दुसरे लग्न केले. तर मंडळी, तुम्हाला रेशम टिपणीस यांची सवत कोण आहे माहीत आहे का? तर जाणून घेऊ संपूर्ण माहिती. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ये रिश्ता क्या कहलाता है या हिंदी मालिकेतून घराघरात जाऊन पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे लता सभरवाल. या मालिकेत संजीव शेठ आणि लता सभरवाल पती-पत्नीची भूमिका साकारत होते. मालिकेदरम्यानच दोघांमध्ये प्रेम झाले आणि दोघांनी लग्न केले. त्यांना आरव नावाचा एक मुलगा देखील आहे. तर रेशम टिपणीस सध्या संदेश कीर्तिकरसोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत आहेत. रेशमची दोन्ही मुले मोठी झाली आहेत. ते सध्या काय करतात हे आज आपण जाणून घेऊ. मानव VFX graphics designer आहे, तर रिशिका ही एका कंपनीत हेड आहे. तसंच ती फोटोग्राफी देखील करते. जाहिरातीचं शूट, दिग्दर्शनही करते. तू पुन्हा कधी लग्न करणार यावर रेशमने उत्तर दिलं की ती म्हणाली, माझा लग्नाचा विचार नाही. लग्न केलं तर काय बदल होईल? गळ्यात फक्त मंगळसूत्र येईल. बाकी सगळं तसंच राहील. संदेश आणि माझं छान चाललंय. लग्न करून मला ते खराब करायचं नाही. रेशम टिपणीस यांच्या मुलीचे आपल्या सावत्र आई लता सभरवालशी देखील बॉन्डिंग खूप छान आहे. ती नेहमी त्यांचे एकत्र फोटो शेअर करत असते. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला संपूर्ण माहिती? अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.